आयला काय गरमी आहे रे बाबा हे. जीवनात असला कधी उन्हाळा बघितला नव्हता. सूर्या एवढं वकत असतेत का रे आग. ओफ, किती लाकडं घेऊ अजून. चला आता दुसरे झाडं आणतो तोडून. पावसाळ्यात लाकडं
अरे अण्णा, कुठे निघालास आणखीन?
बकुळे पावसाळ्याला सरपण लागतंय, जंगलातून जाऊन 10-12 झाडं तोडून आणतो.
अरे अण्णा, थोडं तरी जेवायला लाच की. अरे एवढं सरपण आहे तर पण अजून तुला सरपणाची हव आहे का?
होय ग, लागतंय पावसाळ्यात.
पावसाळ्यात लागत आहे. अरे अण्णा, तू बघ ना, विचार कर ना, हे झाड बघ किती मोठं आहे आणि ह्याचं खोड पण किती मोठं आहे. अरे ह्याला 25-30 वर्ष लागले असतील की मोठं व्हायला. विचार कर ना, आपल्याच लेकराला मोठं व्हायला किती वर्ष लागत आहेत. हा
होय ग बकुळे, मी बी विचार केला नाही. रोपाचं झाड व्हायला खरंच वेळ लागतंय, पण काय करणार आता, जाळणाला लाकूड तर पाहिजे की ग, तेवढं कुठं बघणार आता. त्याच्याहून हे गरमी दुनियाची ऊन व्हायले.
अरे तू गरमीचा एवढा विचार करायलास, ही गरमी एवढी कशाने वाढायली सांग बरं मला.
कशानं?
कशाने वाढायली? अरे हे झाड तोडायलास म्हणून तर वरून एवढी गरमी वाढायली.
होय, झाडानं वाढती का?
मग कशाने वाढते सांग ना. पहिले एवढे झाड होते, होत होते का एवढी गरमी?
नाही ग, ह्याच वर्षी जरा जास्त गरमी व्हायली.
मग मला
बघ की ह्या एरियात झाडं बी कमी झालेत.
हा मग अरे ह्या एरियामध्ये नाही नाही म्हणलं तर 30 ते 40 झाड होते, आता राहिलेतच किती बघ ना तू, 4 आणि 5 झाडं राहिलेत.
नाही नाही बकुळे, हे कुऱ्हाड जरी लोखंडाची असली तर ह्याच्यात दांडा लाकडाचाच आहे. तर एक लक्षात आलं, शेवटी आपलं म्हणून ह्याला जवळ करण्यात काय मजा नाही. ही सगळ्या झाडाची कर्दन का ठरली कुऱ्हाड. बकुळे, आज माझे तू डोळे उघडलेस. खड्डे खंदीन, मेहनत करीन, भीक मागल, घरी गॅसवर स्वयंपाक करायला लावेल, पण आजपासून हे झाडाची कत्तल कधी करणार नाही. बकुळे, मला माफ कर, आज तू माझे डोळे उघडलेस. आणि इथून पुढे सांगतो तुम्हा सगळ्याला, सगळ्यांना सांगतो माझ्या वतीनं, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं, लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, बायकोच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2 तरी झाडं लावा आणि आपल्या पर्यावरणाला वाचवा. कूलर एसी लावायची गरजच पडणार नाही.
गरज पडणार नाही.
बकुळे, तू माझं हे केलंस, डोळे उघडलेस. आणि खरंच झाड किती महत्वाचं आहे. ऑक्सिजन देतंय, फुलं देतंय, फळं देतंय, आणि त्याच्यावर छोटे छोटे पक्षी घरटे करून राहतेत, पिल्ले देतेत, खरंच किती छान आहे. नाही नाही बकुळे, आजपासून ही कुऱ्हाड जर हातात घेतली तर माझं नाव बदलून ठेव. आजपासून ह्या कुऱ्हाडीला मी कधीच स्पर्श करणार नाही.
मग अण्णा घे सगळ्या समोर शपथ, झाडे लावा आणि झाडे जगवा.
झाडे लावा आणि झाडे जगवा. आणि बकुळे, तुला मी सगळ्याच्या देखत वचन देतो, दरवर्षी 10 तरी झाडं लावणार आणि त्याला जगविणार.
आणि जगवायलाच पाहिजे.
बस, तुम्हाला ऑक्सिजन पाहिजे, फळं पाहिजे, फुलं पाहिजे, सावली पाहिजे, पण प्रत्येकानं झाड लावलंच पाहिजे.
आणि?